मित्रांनो नमस्कार उद्यापासून चालू होणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज पंधरा जून दोन हजार पंचवीस पाहूयात द मॉडेल वर्ब शूट द मॉडेल वर्ब शूट टू एक्सप्रेस अ व्हेरायटी ऑफ मिनिंग गिव्हिंग ऍडवाईस सल्ला देण्यासाठी शूटचा उपयोग होतो ऑब्लिगेशन एशिया एक्सपेक्टेशन एका कोणी अपेक्षा व्यक्त करण्यासाठी सुद्धा शूटचा वापर होत असतो तर पाहूया शूट बाबतची काय वाक्य यू शूड स्टडी मोर फॉर द बेस्ट यू शूड स्टडी मोर यू शूड यू शुड स्टडी मोर फॉर द टेस्ट तो टेस्ट करचा जास्त अभ्यास करायला पाहिजे शूड म्हणजे पाहिजे पाहिजे अर्थ आणि मराठीमध्ये शूडचा वापर होतो यू शूड स्टडी मोर फॉर द टेस्ट यू शूड स्टडी मोर फॉर द टेस्ट यानंतर यू शुड टेक एक्सरसाइज यू शुड टेक एक्झरसाइज तो व्यायाम करायला पाहिजे यू शूड यू शुड टेक एक्सरसाइज यू शुड टेक एक्सरसाइज तू व्यायाम करायला पाहिजे यू शूड टेक एक्सरसाइज यू शूड टेक एक्सरसाइज ई एक्स ई आर सी आय एसी एक्स ई आर सी आय ए सी यू शुड टेक एक्सरसाइज यानंतरच वाक्य दे शूड रीड इंग्लिश लाउडली दे शूड दे शूड रीड दे शूड रीड इंग्लिश लाउडली त्यांनी इंग्लिश मोठ्याने वाचायला पाहिजे दे शूड रीड इंग्लिश लाऊडली अशा पद्धतीने वाक्य हो या ठिकाणी होत असतं दे शूड रीड इंग्लिश लावडली यानंतर ही शूड कॉल द पोलीस शी शूड कॉल द टीचर ही शूड कॉल द पोलीस ही शूड कॉल द पोलीस त्याने पोलिसाला बोलायला पाहिजे होतं ही शूड कॉल द पोलीस शालचं भूतकाळी रूप शूड आहे हे लक्षात ठेवा शी शुड कॉल द टीचर त्यांनी टीचरला बोलायला पाहिजे होतं शी शूड कॉल द टीचर शी शूड कॉल द टीचर तर अशा पद्धतीने आपण शूड वाक्यामध्ये उपयोग करत असतो यू शुड स्टडी मोर फॉर द टेस्ट यू शुड टेक एक्सरसाइज दे शुड रीड इंग्लिश लावली ही शुड कॉल द पोलीस यू शुड कॉल द टीचर यानंतरचे वाक्य आहेत ही शुड बी ही शुड बी अरायव्हिंग लेटर टुडे तो उद्या यायला पाहिजे दे शुड नॉट कम टूमॉरो त्याने उद्या यायला नको पाहिजे अशा पद्धतीचे अनेक वाक्य आपण बनवू शकतो Thanks.